न्यू इंग्लिश मिडीयम स्कूल रुंभोडी येथील शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावे म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात 17वे स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून इंदोरी गावचे सुपुत्र उद्योजक मंगेशजी नवले, प्रमुख पाहुणे श्री संजय भरीतकर, पोलीस इन्स्पेक्टर नाशिक, भास्कर मुठे साहेब, फॉरेस्ट अधिकारी, डॉक्टर हरीश बेनके, विनोद हांडे, सुधीर नवले, संस्था सेक्रेटरी सौ रोहिणी मालुंजकर, संस्था अध्यक्ष श्री सुभाष मालुंजकर आदी उपस्थित होते. या सांस्कृतिक महोत्सवात देशभक्तीपर गीते, लावणी, चित्रपटातील गीते, छत्रपती शिवाजी महाराज वरील गीते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकणाऱ्या गीतांचा मोठ्या प्रमाणावर समावेश करण्यात आला. या कार्यक्रमात शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग घेतला. त्यावेळी रुंभोडी गावातील परिसरातील पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री कोकणे sir, Suryavanshi sir, Shinde sir, Wakchaure madam, Navale madam, Barkade sir इत्यादी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.